श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विचार थकले की विकार भडकतात. समर्थ म्हणाले, आपला देह हा प्रत्यक्षपणे विचारांमध्ये गुंतलेला आहे, परंतु कोणते विचार, चांगले विचार की वाईट विचार? प्रत्यक्षात सकाळी उठल्यापासून आपल्या देहामध्ये अनेक प्रकारचे विचार येतात की आजच्या दिवसभरामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कुठे जायचं आहे आणि तिथे जाऊन आपल्याला नक्की बघा ते प्रश्न सोडवता येतील का, या विचारांमध्ये आपला देह अडकलेला आहे. आपण एखाद्या ऑफिसमध्ये किंवा एखाद्या बघा कंपनीमध्ये जॉब करत आहोत, काम करत आहोत, तिथे आपण बसलेलो आहोत किंवा काम करत आहोत, तरी आपला देह त्या क्षणाला ऑफिसमध्ये आहे आणि कंपनीमध्ये आहे, काम करत आहे. परंतु आपलं जे मन आहे ना, आपल्या डोक्यामध्ये मनामध्ये जे विचार चालू आहेत ना, ते घरात काय चालू आहे, बायको काय करत असेल, आई काय करत असेल, भाऊ काय करत असतील, बाबा काय करत असतील, या विचारांमध्ये संपूर्णपणे आपला देह अडकलेला आहे. शरीराने कुठे आहे? कंपनीमध्ये, ऑफिसमध्ये, परंतु प्रत्यक्षात आपला देह हा मनाने, बरोबर की नाही, घरामध्ये अडकलेला आहे. मग त्याला सोडवणार कोण? मग विकार का भडकतात? विकार कोणते? काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, हे 8 विषय विकार जे आहेत ना, ते मनुष्याला कधी सोडत नाही, ते मनुष्याला धरूनच राहतात. परंतु त्यातून जरी आपल्याला धरलेलं असलं ना, त्यातून आपल्याला सुटायचं आहे. सोडवणारा आलेला आहे, परंतु सुटण्याची ताकद, सुटण्याची तयारी ही आपल्याला दाखवता आली पाहिजे, बरोबर की नाही? आता विकार का भडकतात? आपल्या मनामध्ये बघा, आपण विचार करा, रस्त्यातून आपण चालत असताना आपण विचारांमध्ये चालत असतो, बरोबर? आपल्यालाच कळत नाही की आपण रस्त्यावरून चालतोय की फुटपाथवरून चालतोय. अहो, रस्त्यावरून चाललेलो आहेत, मागून बघा आपल्याला एखादं वाहन आपल्याला हॉर्न देतं, तेव्हा आपल्याला कळतं अरे आपण रस्त्यातून चाललेलो आहोत. लोक सर्व फुटपाथवरून चाललेले आहेत आणि आपला देह हा रस्त्यावरून चाललेला आहे, बरोबर की नाही? म्हणजेच आपला देह हा विचारांमध्ये अडकलेला आहे.
एकटाच देह चाललेला आहे आणि मनामध्ये बघा प्रत्यक्षपणे विचारांमधून जात असताना पुटपुटत चाललेला आहे, एकटा स्वतःशी स्वतःच बोलत चाललेला आहे. लोक आपल्याकडे पाहतायत तरीसुद्धा आपण त्या विचारांमध्ये इतका गुंतलेले आहोत की आपलं आपल्याला समजत नाही. असं होतं. कारण का? आणि बघा आपण आपल्याशी बोलत असताना आहे ना, त्याचप्रमाणे आपण चेहऱ्यावर राग आणतो, कोणाचा तरी विषय आपल्या डोक्यामध्ये येतं, कोणाचा तरी बघा एखादा मुद्दा असेल तो आपण डोक्यामध्ये इतका आपल्याला सतावत असतो ना, त्याच धुंदीमध्ये आपण चालत असतो की ह्याने असं केलं, त्याने तसं केलं, हा माझ्या इथं होता, तो माझ्या इथं होती, म्हणजे अशा गोष्टीमध्ये आपला देह अडकत असतो. मग विकार का भडकतात? कोणी आपल्याला बोलायला आलं नव्हतं, परंतु आपणच काय करत असतो, पूर्णपणे खोलवर जातो. त्या विचारांमध्ये इतके खोलवर जातो की देह आपल्या मत्सरामध्ये, क्रोधामध्ये अडकल्याशिवाय राहत नाही. मग आता यातून सुटणार कसे? विचार थकले हो. आता आपल्याला कोणी काम सांगितलं, काम सांगितल्यानंतर जर आपण विचार करत बसलो तो लोक काय विचार करते, अरे या देहाला आपण काम दिलेलं आहे, परंतु या देहाची काम करण्याची ताकद नाही. आपण विचार करत असो, अरे आपल्याला हे कसं जमेल, आपल्याला याचं महत्त्वसुद्धा माहीत नाही आहे. मग ज्यावेळी विचार पूर्णपणे थकलेले आहेत मग विकार भडकतात. अरे हे मलाच का जमत नाहीये, बाकीच्यांना जमतंय, त्यांना सुद्धा बघा कम्प्युटर समोर काम दिलेलं आहे, ते बरोबर टॅली करत आहेत, किंवा बघा प्रत्यक्षपणे एखादी ऑर्डर असेल ती बरोबर ट्रान्सफर करत आहेत, परंतु मला काय येत नाहीये. मग विकार का भडकले? कारण प्रत्यक्षात आपला देह हा विचारांमध्ये अडकलेला होता. समर्थ म्हणाले विचार जे आहेत ना हे चांगले विचार असणं गरजेचं आहे, आणि ज्यावेळी जे कार्य करणार आहे ना त्या कार्यामध्ये आपण उत्तम प्रकारे असणं गरजेचं आहे. आता विचार करा, आपण पूर्णपणे परीक्षेची तयारी करत आहोत. आता परीक्षेची तयारी करत असताना जर आपला कोणी मित्र बोलवायला आला, मैत्रीण बोलवायला आली, चल खेळभांडी खेळूया किंवा मित्र आला, चल आपण बॅट बॉल खेळूया. त्यावेळी विचार बदलले. लगेच आपण काय केलं, पुस्तक ठेवलं आणि बॅट बॉल खेळायला. पुस्तक ठेवलं, गेली खेळभांडी खेळायला. म्हणजे काय झालं की तिथे गेल्यानंतर आपला बघा अभ्यासाचा मूड होता, अभ्यास करत होतो, परंतु आपल्याला मित्र बोलवायला आला, आपली मैत्रीण बोलवायला आली, आपण त्यांच्यासोबत गेलो. खेळता खेळता आपल्या दोघांमध्ये झाली भांडणं. बघा भाग कसा दिलेला आहे. आणि आता भांडण झाले, विचार बदलले, चांगल्या विचारातून वाईट विचारांमध्ये आलो. कारण का चांगला मित्र होता, परंतु बघा खेळता खेळता त्या खेळण्यावरून भांडण झाली. मग शेवटी विकार भडकले ना. विकार का भडकले? कारण का मला बॅटिंग दिली, तुला बॅटिंग दिली नाही आहे, कारण मला बॉलिंग दिली, त्याला बॉलिंग दिली नाही आहे. अशाने काय झालं की पूर्णपणे विकार बदलले, भडकले आणि त्याच प्रकारे आपल्याला जे कार्य करायचं होतं ते राहून गेलं. आपण जी परीक्षेची तयारी करणार होतो, बरोबर की नाही, ती पूर्णतः राहून गेली. कारण का? कारण प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो, त्या विकारांमध्ये आपला देह अडकला होता. आपल्याला चांगल्या प्रकारे विचार करणं गरजेचं आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपला देह जरी विचारांमध्ये जरी असला ना, तरी चांगले विचार आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. चांगले विचार केव्हा येतील? जेव्हा चांगल्या गोष्टी तू पाहशील, जेव्हा चांगल्या गोष्टी तू ऐकशील, तेव्हा चांगले विकार बघा प्रत्यक्षपणे आपल्याला पाहायला मिळतील ना. परंतु जर वाईट विषय, वाईट विचारांमध्ये जर तू अडकत राहिलास, कारण दृष्टिकोन बघा, वाईट दृष्टिकोनातून पाहिलंस वाईट तुला दिसेल, वाईट दृष्टिकोनातून ऐकलंस तुला वाईट सर्व ऐकायला येईल. जसं आपण झोपेमध्ये आहोत बघा आणि जागेपणी आहोत. जागेपणी अनेक प्रकारचे आपण विचार करतो, परंतु झोपेमध्ये सुद्धा आपल्याला स्वप्न पडतात ना. मी स्वप्नामध्ये हा विचार करत होतो, स्वप्नामध्ये बघा प्रत्यक्षपणे या विचारांमध्ये मी झोपून गेलो. मग काही काही जणांच्या चेहऱ्यावर आहे ना, झोपल्यानंतर सुद्धा बघा काही जण हसत असतात, काही जण बघा बडबडत असतात. आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती झोपलेली आहे तरी काय पुटपुटत आहे, काय बोलत आहे. म्हणजे विचार करा, ती विचारांमध्ये अडकलेली आहे. झोपेमध्ये शांत झोपलेली असली तरी विचार चालू आहेत. मन बघा पूर्णपणे चंचल आहे. मन चंचल आहे म्हणून तर विचारांमध्ये अडकलेलं आहे ना. मन जर चंचल नसेल तर विचारांमध्ये अडकूच शकत नाहीये. म्हणून समर्थ म्हणाले, विचार हे उत्तमाचे असणं गरजेचं आहे. विचार जर तुमचे उत्तमाचे नसतील ना, तर आपला देह हा विषय विकारांमध्ये अडकल्याशिवाय राहणार नाही. आता विषय विकार आपल्याला दिलेले आहेत, संशय आणि चिंता.
शेवटचे मुद्दा जर आपण पाहायला गेलो तर मग संशयामध्ये का अडकला देह, चिंतेमध्ये का अडकला? या दोन्ही विषय विकारांमध्ये आपला देह कधीच अडकता कामा नये. क्रोध, राग, मत्सर बघा आला निघून जाईल, पण संशयामध्ये जर अडकलं ना आणि चिंतेमध्ये बघा चिंता पूर्णपणे सतावते आणि संशय एखाद्या व्यक्तीवर जर राहून गेला ना, अगं बाय बाय, मग आता बोलायलाच नको, शेवटच्या श्वासापर्यंत तो, बरोबर की नाही? एखादा फटका मारला तर तो निघून जाईल, त्याचं वळ निघून जातील, परंतु एखादी व्यक्ती जर आपल्याला बोलून गेली ना तर बघा शेवटपर्यंत तो मनामध्ये ठेवतो. मग आता विचार करा, आपल्याला पूर्णपणे बदलायचं आहे. मनुष्य देह जसजसा मोठा होत जातो ना तसतशी त्याची विचार करण्याची जी पद्धत आहे, विचार करण्याची जी स्थिती आहे ती कमी कमी होत जाते. आपण लहानपणी असताना बघा बिनधास्तपणे इकडे तिकडे फिरायचो, इकडे तिकडे जायचो, सगळ्यांकडून माहिती घ्यायचो, परंतु मोठेपणी आपल्याला बघा एक प्रकारची जबाबदारी आली आणि त्या जबाबदारीमध्ये संपूर्ण आपला देह विचारांमध्ये अडकत गेला. आणि या विचारांमध्ये अडकत असताना संसार एका बाजूला, प्रपंच एका बाजूला आणि बघा प्रत्यक्षपणे आपला देह एका बाजूला. विषय विकारांमध्ये संपूर्ण देह हा विचारांमध्ये अडकला. उद्याचा दिवस आपल्याला कसा पाहायला मिळेल, आजची स्थिती बघा आपण जर पाहायला गेलो आजच्या परिस्थितीमध्ये संपूर्णपणे आपला देह अडकला. मग समर्थ म्हणाले विचार असे उत्तमाचे ठेवा की आपले विषय विकार भडकणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.